आता आपण आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या एरियामध्ये आलेलो आहोत आणि आता रात्रीचे बारा साडेबारा वाजलेले आहेत. आपण निराधार वयोवृद्ध आजी आजोबांची शोध मोहीम आता इथे करत आहोत आणि ह्या व्हिडिओच्या मार्फत इथली सत्य परिस्थिती काय आहे ते आम्ही आपल्या सर्वांना दाखवून देण्याचा इथे छोटासा प्रयत्न करत आहोत. चला तर मग पाहूयात आपण ह्या आजी आजोबा रस्त्यावरती कशासाठी झोपलेले आहेत. काय म्हणता आजी?
काय नाही, झोपलं म्हणलं आम्ही आलो आलो झोपलं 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 मला आता काय कुठं जा.
आ? का बरं इथं झोपलात?
आम्ही इकडंच झोपतो दररोज, इकडंच झोपतो दररोज.
हं? इथं झोपता रोज? बरं, तरी आता पाऊस नाही म्हणून बरं आहे.
काय काय काय
पावसाळ्यात काय करणार मग?
त्यामुळे आम्ही निघून जातो.
निघून जाणार. बरं आहे. तात्पुरता आले का मग तुम्ही? बरं बरं.
बार बार कसं आम्ही तर आम्ही इकडेच फिरतो येतो ना. आम्हाला नाही का बालाजी,
मग पोट कसं भागवता?
आम्ही मागतो खातो
मागून खाता लोकाकडं?
माग.
बर.
ते भंगार वेगळं.
गाढ झोपलेले दिसतात बाबा. झोपू द्या त्यांना, उठवायला नको. काय बाबा? ओ बाबा, इथं कशाला झोपले?
हो,
फुटपाथवर कशाला झोपले?
काय
आ?
परिस्थिती आपली अशी.
परिस्थिती आपली अशी का बरं? कशामुळे आली परिस्थिती? होय बाबा, इथं का झोपताय तुम्ही?
हो, तेच घरी घरी आलो भांडण काढून, घरी आलो भांडण काढून पितो आम्ही, पितो.
हा हा भांडण करून आले
हो, पेन म्हणजे पितो आम्ही.
इथं तुम्ही? बर.
त्या कारणास्तव आलो.
मग बायका पोरं वाट नाही बघत का?
ये जातो आता महिन्यात जातो का
महिन्यात एकदा घरी जाता तोंड दाखवायला.
जाऊन येतो.
आणि मग पी प्यायला पैसे कुठून येतात?
काय काम करायचं इकडं
काम करायचं आणि रात्री पिऊन झोपायचं का मग?
घेऊन येतो रात्र घेऊन आपलं काय खाऊन घेऊन झोपायचं.
हम्म? एवढं पिणं महत्वाचं आहे का बाबा?
आता काय सवय पडली काय
अहो, बायकोपेक्षा दारू महत्वाची का? हम्म?
असं म्हणता हो, काय आता सवय पडली काय करणार, परिस्थिती अशी असते.
काय म्हटले परत एकदा सांगा.
मला काय सांगू यार.
घरी भांडण केलं का?
हं.
कशामुळे? दारूवर आहे?
दारू माझा.
दारूमुळे. प्रामाणिकपणे सांगताय मोठी गोष्ट आहे नाही का?
खरी खरी घटना आहेच सांगतो, कशाला सांगू, खोटं सांगून काय फायदा सांगा.
मग काय करता तुम्ही सगळीकडे?
स्वतःला खोटं बोलून दुनियाला खोटं सांगून काही फायदा नाही.
मग इथं इथंच झोपता पावसाळ्यात पण इथंच कामं?
नाही, पावसाळ्यात हॉटेलमध्ये काम करतो.
कुठं?
हॉटेलमध्ये. हो.
हॉटेलमध्ये काम करता.
हं.
पण काम करायचं आणि दारूच प्यायची नाही का?
काय नाही, जायचं घरी जायचं की काय असले हजार पाचशे दोन हजार काय द्यायचं घरी द्यायचं, घरी यायचं यायचं.
संसार नाही चालवायचा. अहो बाई, हजार पाचशे मध्ये भागतोय घर.
घरी मग घरी केलं सगळं, घरी केलं सगळं, असं नाही.
कुठलं गाव तुमचं?
माझं कोल्हापूर.
कोल्हापूरचे का?
हां.
कधीपासून इथे आहे तुम्ही?
आता आले दोन तीन महिने आले आहे.
दोन तीन महिने. बरं बरं, चला धन्यवाद. नमस्कार बाबा.
मा माझे लोकल चुकले मॅडम. मी हा, त्यामुळे मी झोपलो इथं.
लोकल चुकली का?
मी राहायला नाही, मला वाटलं की आता ते मागं साहेब त्यांनी मगाशी विचारलं मला त्यांनी.
मग का पळून चालले होते?
मी म्हणलं आता लोकल असेल म्हणून आपलं जावं म्हणलं, तेव्हा मी चाललो होतो.
हा, बरं.
मी तळेगाव राहिला आहे.
तळेगावला राहिलाय का?
हो, माझी लोकल चुकली म्हणून मी झोपलो इथे.
मग आता रात्रभर इथंच झोपणार का काय?
हो, उद्या सकाळी जाणार निघून मी उद्या.
उद्या सकाळी जाणार.
हां, असं आहे. त्या लोकल नसल्यामुळं स्टेशनला झोपून देत नाही.
हो बरोबर आहे.
त्या मग तिथं झोपलो ना, रेल्वेचे पोलीस येतात, मग ते काय म्हणतात, लोकल चुकली तर मग इथं काय असे होतं.
काय नाही काय नाही बाबा, इथं बरीच लोक झोपतायत ना, आणि वर्षानुवर्ष या फुटपाथवर आहेत बघा.
हां.
आता त्यांना लोक खायला प्यायला देतात, असं कोणी नाही, त्यांचे आम्ही इंटरव्ह्यू घेतोय.
होय, मुलगी. हां, नाही बरोबर आहे.
झोपा झोपा तुम्ही.
ठीक.
हा, बरं आहे का? का किती दिवसापासून इथं मुक्काम?
हा, काल झालो मी इथं.
कुठल्या गावचे तुम्ही?
नांदेड.
अगो बाई, नांदेडचे का?
हो, लबाड काम.
बरं आहे बाबा तुमचं. उठून बसता का दोन मिनिटं? जरा माहिती तर सांगा तुमची. होय, थांबा.
नांदेड नांदेड जिल्हा, हातगाव तालुका.
हातगाव तालुका का? मग काय तर फुटपाथ वरती काय इथंच राहायचं का आता मग?
नाही नाही, दुसरं काही जात गाडीला आपल्या तिकडे बागात.
असं आहे का? किती दिवसापासून घराच्या बाहेर?
बाबा, दोन हजार आठला माणसं गुजरले तो आपण बाहेरच हो.
बाहेरच? दोन हजार आठ पासून बाहेर?
बाहेर, बाहेरच हो.
बापरे.
काही सोय नाही, काही नाही, पोर नाही,
मुलं बाळ कोण नाही?
काय नाही.
मग नांदेडला जमीन वगैरे असेल की तुमची?
जमीन काय द्या गरीबाला, गरीबाला जमीन कुठे द्यायची हो?
आ मग कुठं खाता कसं मग?
असं काय
लोक देणार त्याच्यावर भागणार.
पोरी पोरीच्या इथे खातो का जाऊन?
पोरगी आहे का?
पोरी आहेत, चार पोरी आहेत नांदेडला, दोन.
चार पोरी का? बरं बरं. मग लेकी नाही, लेकीना म्हणायचं मला घरी ठेवा, दोन दिवस इथं दोन दिवस तिथं चालतंय.
काय त्याच्या सोर्याच्या रावडत नाही लय दिवस, पाहुण्याचे लय दिवस रावडत नाही, बेकार दिसते.
हा हो, ते तर आहेच आहे, पण तुम्ही चांगले दिसताय ना.
काय काय नाही, वय झालेले खूपच.
ते तर आहेच, पण कसं आपलं एका ठिकाणी स्थिर व्हावं माणसानी.
यायचं का तुम्हाला आमच्या आश्रमात राहायला?
नाही बाबा, आश्रमात गेलतो मी.
मग
हम्म. आश्रमात काय करू
आश्रमामध्ये गेले होते? कुठल्या आश्रमात?
राजस्थानच्या याच्या अं, पुण्यापाशी नाही का ते येरोडा जेलपाशी आश्रम आहे त्या बाईचे.
हा हा
तर बाया बायाचं अलग आहे, गड्याचं अलग आहे.
हम्म, येरोडा.
येरोडा आहे ना, आश्रममध्ये होतो मी.
बापरे, अहो
रामणी चार पाच महिने रामणी
असं झालं का? बरं बरं बरं.
आश्रममध्ये होतो मी. येरो येरोडा जेलपाशी आश्रम होतो.
येरोडा जेलपाशी आश्रम आहे तिथं होते का चार पाच महिने?
हो, चार पाच महिने होतो.
बरं बरं.
बायाचं एक अलग आहे, गड्याचं अलग आहे.
असं आहे का?
हा, तिथे सात आश्रम होते तिथे राजस्थानमध्ये.
हा, बरं होतं की मग. अहो पण इथं रस्त्यावर राहण्यापेक्षा ते काय वाईट होतं.
नाही नाही, पण ते काय
हा, मग आता जायचं नांदेडला परत का फिरायचं अजून कुठं दुसरीकडे?
सकाळी जायचं ना गाडीला गावाकडे.
मग जेवण कुठं करता? लोक देतात तेच का?
जेव्हा एका बाईक पोळी जेव घातला हॉटेलमध्ये नेऊन आता.
काय सांगताय? तुम्हाला एका बाईने हॉटेलमध्ये नेऊन जेवू घातलं?
हो, माहिती पाहिजे.
बाबा बघा लोक किती मोठं अन्नदान करतात, बघितलं? अहो वडिलांना जेवू घातल्यावर समाधान झालं असेल त्यांना.
मी जेवू लागलो, बाबा जेवले का म्हणजे हॉटेलमध्ये नेऊन जेव घालतो.
बघा आता अजून काय पाहिजे बाबा? हा, पण बरं आहे, चला, आहे की नाही? बरं आहे आपलं, कोणीतरी जेवू घालतंय ना ते महत्वाचं आहे का नाही?
जेवायचं काय जेवायचं काय काही नाही.
काय हे बघा, देवाने चोच दिली तर चारा पण तोच देणार आहे, बरोबर की नाही? हम्म. चला चलू का बाबा?
हा.
हा चला चला, नमस्कार नमस्कार. हम्म. इकडं कोण आहे? इकडं हो बाबा,
जय श्रीराम.
जय श्रीराम जय श्रीराम.
हा.
अहो, दोन मिनिटं उठून बसता का?
हो हो.
कुठलं गाव तुमचं बाबा?
माझं गाव शिरूर घोडनदी.
शिरूर घोड नदी.
हो.
इकडं काय करताय?
इकडं मला पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झाली बाबा.
इथंच असतो.
खरंच तुम्हा लोकांना आहे ना, खरंच अगदी तुमचा अगदी सत्कार करायला पाहिजे बघा मोठा. काय माहिती का, पाच पाच वर्ष तुम्ही लोक फुटपाथवर राहताय बघा.
आम्हाला आहे परमेश्वर जाणार.
परमेश्वर खरे खरे नाही, अगदी खरे. काय करायचं आता पाच वर्ष फुटपाथवरती. हम्म, बरं आहे बाबा. मग आता काय लोक देत असतील नाही का तुम्ही आपलं?
हे बघा लोकांचं
काय म्हणले?
जेवण भेटतंय, जेवायला देतात लोक.
हम्म
आम्ही मागायला जातो, फेरी मागायला जात असतो, मागून खातो.
हम्म.
दोन.
मागून खाता.
हो.
हम्म.
कोणाची चोरी लबाडी हे नाही आपल्याकडे.
चोरी लबाडी नाही, बरोबर आहे ना.
हा. आपलं खायचं, आरामचं राहायचं.
कसं आहे? आणि अ, मुलं वगैरे घरी कोणी?
दोन मुलं आहेत मला.
हो का?
हो. एका घरच्या दोन्ही सुना आहे.
असं आहे का?
त्याच्यामुळं जय रामकृष्ण.
पण मग घरी नाही राहत का तुम्ही?
पटतच नाही.
पट कुत्र्यागत जेवण देतात?
कुत्र्यागत जेवण द्यायचं. हा.
त्याचा उपयोग काय आहे सांगा? हे त्यापेक्षा आपली गळ्यात माळ आहे, आपल्याला देतो परमेश्वर.
परमेश्वर देतो. खरंय ना बाबा?
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
हो, आता दिली, आभार मानतात.
<laughs>
जय श्रीराम.
बाबा, बरीच लोक रस्त्यावरती आहेत सध्या, पण लोक देतात ना पोटभर जेवायला?
हो हो, लोक देतात जेवायला. इथे अनुदान शिकार आहे.
हो का?
हो, कोण इथं आहे ना, कोण उपाशी मरत नाही आपल्या आकुर्डीमध्ये.
अन्नदान. हम्म. हो, खरे खरे.
आकुर्डीमध्ये इथून ते पलीकडपासून कोण कुठून पण लांबून लांबून लोक येतात.
हम्म. हम्म.
पण ती लोक आहेत ना,
हम्म.
इथं पोट भरून जाऊन सुखसमाधान राहतात. पण बाकी ठिकाणी कोण असं सु चोऱ्या माऱ्या करणारे वेगळे असतात.
हो ना.
हां, आणि हे कसं आहे माहिती आहे का, इथं आकुर्डीमध्ये इथं चोऱ्या माऱ्या करत नाही, पोटाला खातात.
हम्म.
इथं दुपारी जेवण असतं,
हम्म.
इथे येतात जेवण घेऊन, खिचडी आणतात दुपारी हर रोज.
हम्म. हम्म.
इथं अनुदान असतं सकाळचं, परत गुरुद्वारला असतं, परत संध्याकाळी गुरुद्वारला जेवण असतं.
हम्म.
इथं कोण उपाशी मरत नाही.
हम्म. खरे खरे.
जय श्रीराम.
जय श्रीराम. पावसाळ्यात पावसाळ्यात कसं करता मग?
मुलाखत झाली. पावसाळ्यात मी घरी असतो, पावसाळ्यात घरी जातो.
वीस वर्ष, साठ सत्तर वर्ष झालं.
हा, नाही नाही, तुम्ही कधीपासून राहता इथं?
हे तर हे तर चार पाच दिवस झालं.
तिकडे काम चालू आहे बोलले ना तुम्ही.
हा हा हे काय हे आतलं काम चालू.
हम्म. इकडे लोक देतात ना जेवायला वगैरे?
हा,
जेवायला वगैरे देतात ना लोक आणून?
नाही, हे सोसायटी लोक, साहेब लोक, हे ऑफिसवाला ते
हा, देतात का तुम्हाला? बरं बरं.
आणि हे लोकांना वाडी काम करतात ते लोक.
तुमचे मालक काय करतात? तुमचे मालक घेऊन जातात का तुम्हाला सकाळी आणि मग परत आणून सोडतात का पहाटे?
हो, सकाळी. हा.
म्हणजे रात्री सोडतात?
हा, रात्री सोडता इथं.
काय काम करता तुम्ही?
आम्ही लग्नाच.
लग्नाचं वाढायचं?
वडपी. हा, वाढायचं.
जेवण वाढायचं का? हा हा.
हा.
किती महिन्यापासून आहे तुम्ही इथं?
आम्ही दहा वर्ष झाली ताई.
इथं फुटपाथवर?
इकडंच.
हा, फुटपाथवर दहा वर्ष झाले?
हो. हा.
इथंच राहता?
हा, इथंच राहतो आम्ही. जेवण बी इथंच करायचं, सगळं इथंच.
हम्म. दहा वर्ष?
हा.
हो का? आणि मग कुटुंब वगैरे तुमचं?
मला कोण नाही ताई.
कोणी नाही?
कोण नाही. तिच्यामुळं आम्ही एक मालकाला धरून इथं आहे आपण.
हो का?
हा.
बरं बरं.